नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण आलो आहे आपल्या कलिंगडच्या प्लॉटमध्ये. कलिंगडचं जे प्लॉटचे जे नियोजन आहे ते आज लागवड करून आज 11वा दिवस आहे. तर आज आपण जे माहिती देणार आहे ते 1 ते 10 दिवसामध्ये आपल्या कलिंगडच्या प्लॉटला, टरबूजच्या प्लॉटला काय नियोजन केलं आणि काय खतपाणी व्यवस्थापन केलं त्याच्याबद्दल देणार आहे. तर आपल्या चॅनलवर जे शेतकरी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सविस्तर ह्या व्हिडिओच्याद्वारे आपण तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, ह्या 10 दिवसामध्ये आपण जे आहे 3 आळवण्या घेतलेल्या आहेत. तर पहिल्या आळवणी जशी ज्या दिवशी रोप आपण लावतो त्या दिवशीच मागं मागं ड्रिंचिंग घेतली. त्याचं कारण हे आहे की रोप लावल्यानंतर आपण मातीची सवय रोपाला गरजेचं आहे. जे रोप आपण कोकोपीटमध्ये बनवलं आणि ते कोकोपीटमध्ये बनल्यानंतर नर्सरीमध्ये वाढ होते, तर त्याला मातीची सवय नसते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काही शेतकरी म्हणतात की ड्रीपद्वारेच आळवणी केली पाहिजे, परंतु आळवणी हे ड्रिंचिंग टाईप झालेली पाहिजे, बुडामध्ये दिली पाहिजे. रोप लावल्या लावल्या मागं जर आपण ड्रिंचिंग दिली तर त्याच्यामुळं काय होतं, मातीचं पाणी ड्रिंचिंगद्वारे मुळा त्या कोकोपीटमध्ये जातं आणि रोप सेट व्हायला आपल्याला लवकर त्याचा फायदा होतो. म्हणून पहिली आळवणी रोपाच्या मागोमाग घेतली पाहिजे. नंतर एक दिवसागे आपण दुसरी आळवणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1261 एकरी 1.5 किलो एका टाकीला 200 लिटर पाण्याला आणि त्याच्यामध्ये ऑक्झिन हार्मोन्स आपण यूज केलेला आहे. आणि ते त्याचं कारण हे आहे की हार्मोन्स काय यूज करावं की झाड ज्यावेळेस लावलं तर ते सेट होऊन नंतर झाडाची ग्रोथ, फुटवा आणि वाढ, काळोख येण्यासाठी ते काम करतं. तर त्यासाठी आपण हार्मोन्स यूज केलं. त्याच्यानंतर तिसरी जी आळवणी आहे, ड्रिंचिंग आहे, ते आपण फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईडची घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण जसं सिस्टेमिकमध्ये रोको घेतलेला आहे, ब्लू कॉपर सल्फर घेतलेला आहे आणि कीटकनाशकमध्ये आपलं सिस्टेमिकमध्ये ॲक्ट्रा घेतलेला आहे. तर हे तिन्ही चारी मिळून आपण ते ड्रिंचिंग घेतल्यामुळं फंगस, बॅक्टेरिया जे बी असेल, निमॅटोड असेल ते कंट्रोल करण्यासाठी काम होतं. आणि नंतर मग आपण ते ती 10 दिवसामध्ये जे फवारण्या घेतल्या ते आतापर्यंत आपल्या 3 फवारण्या झालेल्या आहेत. त्या फवारण्या जसं सुरुवातीला आपण M45 आणि लिसेंटासारखं साधं कीटकनाशक एखादा घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि नंतर मग बायो 303 आणि रोकोचं एक फवारणी झालेली आहे. आता काल परवा थोडंसं आभाळाचं वातावरण होतं, त्याच्यामध्ये थोडंसं दावणी भुरी करपा येण्याचे चान्सेस होते, नागाळी येण्याचे चान्सेस होते, म्हणून रोडोमेल गोल्ड आणि आपलं आबासीनचा स्प्रे झालेला आहे. तर अशा 3 फवारण्यामध्ये हा प्लॉट आपण व्यवस्थित हे केलेला आहे. याच्यामध्ये ना नागाळी आहे ना थ्रिप्स आहे आणि एवढी थंडी असून आता हे 2 दिवसापासून थंडी असून आपल्या प्लॉटला ग्रोथ चांगली झालेली आहे, फुटवा चांगले झाला आहे. 10 दिवसामध्ये आपल्या प्लॉटनं शेंडा काढून पूर्ण 9-10 पानावर त्याची वाढ झालेली आहे. तर प्लॉटचं नियोजन करताना सर्वात मुद्दा म्हणजे कसं, सुरुवातीला जे व्यवस्थापन आहे ते चांगलं झालं पाहिजे. आळवण्याचं तीन व्यवस्थित आळवण्या तीन एक दिवसाच्या गॅपनं झाल्या पाहिजे आणि फवारणी जी आहे वेळेवर घेतली पाहिजे. क्लायमेटच्या नुसार किंवा वातावरणाच्या नुसार त्याच्या फवारण्या चेंज केल्या पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आपल्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे टरबूज असो, खरबूज असो किंवा काय असो, त्याचं व्यवस्थापन अगर चांगलं केलं तर आपल्याला समोर जे 60 दिवसाचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपलं उत्पन्न चांगलं निघतं आणि रोगराईपासून आपल्या प्लॉटचा बचाव होतो. आता मी तुम्हाला सांगितलं की ड्रिंचिंग नंतर हा प्लॉटला टरबूज खरबूजला जो नियोजन आहे ते आपलं ड्रीप इरिगेशन, म्हणजे ड्रिपनं जे आपण खतं पाणी देणार आहे ते 3 ड्रिंचिंग झाल्याच 9व्या दिवसापासून ह्याला खत आणि पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये खत पाण्याचं नियोजन जे आहे ते 10 ते 15 मिनटं ठेवलं पाहिजे. थंडीमध्ये तर कमीत कमी पाणी द्यावं टरबूजला. आणि ह्या खतामध्ये आपण जे आहे पहिल्यांदा कसं आहे, सुरुवातीला आपण जसं खत चालू केलं त्याच्यामध्ये सुरुवातीला बॅक्टेरिया दिल्या. बॅक्टेरिया म्हणजे कसं आहे, सोडोमोनोस, ट्रायकोडर्मा, पॅसोलोमायसिन जे आहेत, नेमॅटोड बॅक्टेरिया आहेत, ते सोडायची गरज आहे आपल्याला. तर ते आपण काय केलं की खत पाणी चालू करायच्या अगोदर बॅक्टेरियाचं जे एक ड्रिपद्वारे दिलेलं आहे, त्याच्यापासून आपलं रोपांचं बुरशीजन्य ह्याच्या बुरशीपासून आपण हे होतं, संरक्षण होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण आता जे खतपाणी NPK पासून चालू केले, तर आतापर्यंत आपल्या ह्या 10 दिवसाच्या नियोजनमध्ये 2 फर्टिगेशन झाले आहेत, एक बॅक्टेरियाचं झालेलं आहे आणि एक आता NPKचं झालेलं आहे. तर त्याच्यापासून ह्या 10 दिवसामध्ये त्या फर्टिगेशनपासून आपलं ग्रोथ चांगली झालेली आहे. 1 ते 10 दिवसामध्ये आपल्याला जे नियोजन करून घ्यायचे, इम्पॉर्टंट कामं करून घ्यायचे आहेत, महत्त्वाचे कामे, ते तर महत्त्वाचं काम म्हणजे असं आहे की बुडातलं गवत येतं ते काढून घ्यायचं आहे. मध्ये अगर नाली जास्त भिजली असेल तर त्यामध्ये गवत येतं, त्याची साफसफाई केली पाहिजे. त्याच्यानंतर बुडामध्ये काय असे आहे की उन्हाळा असेल किंवा हे असेल, ऊन असेल, त्यावेळेस झाडाला मर रोग लागते, कॉलराईट म्हणतात त्याला. तर ते रोग येऊ नये म्हणून आपण काय करावं की बुडामध्ये माती भरून घ्यावं. ते बी महत्त्वाचं आहे की बुडामध्ये थोडी थोडी माती भरून घेतली तर त्याच्यापासून मल्चिंगची जी हीट आहे किंवा मल्चिंग हल्ल्यामुळं जे रोपाला नुकसान होतं ते होत नाही. हे जे पीक आहे ते 60 दिवसाचं आहे आणि 20-20 मॅचसारखं आहे की प्रत्येक बॉलवर आपल्याला चौकार आणि छक्का मारायचा आहे. तर हे पीक इतकं भारी आहे की वन टाईम हार्वेस्टिंग आहे, लेबर कमी लागत आहे. पर सुरुवातीला लागवडीला लेबर लागतं, थोडंफार 1-2 मजुरामध्ये आपलं काम होतं. नंतर वन टाईम हार्वेस्टिंग, शेवटच्या हार्वेस्टिंग टायमालाच लेबर लागतं. तर हे शेतकऱ्यांसाठी परवडेबल पीक आहे आणि चांगलं पीक आहे. तर आपण ह्या असे पिकं शेतकऱ्यांनी करावे आणि लवकरात लवकर ह्या म्हणजे पिकाचे पैसे आपल्या लवकर हातात येतात. तर मित्रांनो, लवकरच आपण भेटू ह्या प्लॉटच्या 10 ते 20 दिवसाच्या नियोजनमध्ये. आणि आपला व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.